कविवर्य नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त ठाण्यात 22 नोव्हेंबर रोजी साहित्य विचार जागर कार्यक्रमाचं आयोजन. कामगार कवी अशी सर्वसामान्य ओळख असलेले पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त 22 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता ठाण्यातील मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या सभागृहात साहित्य विचार जागर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमात प्रज्ञा पवार, नीरजा, छाया कोरेगावकर, कविता मोरवणकर, सुरेखा पैठणे, अनिता भारती, बबन सरवदे, शिवा इंगोले, शिवराम सुखी आदी मान्यवर कवी आपली एक कवी एक आणि नारायण सुर्वे यांची एक अशी प्रत्येकी 2 कविता सादर करणार असल्याची माहिती कामगार कवी नारायण सुर्वे जन्मशताब्दी महोत्सव समितीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघाच्या कार्यालयात आज पार पडलेल्या पत्रकार परिषदेत समितीचे निमंत्रक उदय चौधरी, ॲडव्होकेट नाना अहिरे, अविनाश कदम, आंबेडकरी विचारवंत आनंदा होवाळ आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. दरम्यान 22 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या कविवर्य नारायण सुर्वे यांच्या साहित्य विचार जागर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कवी अरुण म्हात्रे करणार असून महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनचे कार्याध्यक्ष राम बाहेती यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर नारायण सुर्वे यांच्या कविता आणि विचार या विषयावर ज्येष्ठ आंबेडकरवादी विचारवंत अर्जुन डांगळे हे आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. यावेळी एका लघुपटाच्या माध्यमातून कविवर्य नारायण सुर्वे यांचा जीवनपट उलगडून दाखवण्यात येणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे.
नारायण सुर्वे एक अनाथ मुलगा एका कचराकुंडीत गंगाराम सुर्वे नावाच्या गिरणी कामगाराला आढळतो काय, ते घरी काय घेऊन येतात, चौथीपर्यंत तो शिकतो काय, गिरणी कामगार म्हणून कामाला लागतो, पुढे शाळेत शिपाई म्हणून काम करतो, तिथेच अजून शिक्षण आपलं वाढवतो आणि पुढे शाळेचा शिक्षक बनतो. त्यानंतर त्यांच्या जीवनात गिरणी कामगार चळवळ जवळून पाहिल्याने, गिरणी कामगारांचं आयुष्य स्वतः गिरणी कामगार म्हणून काम केल्यानंतर एक वादळ उठतं, साहित्यिक वादळ, की ते आपलं विचारविश्व मोकळं करण्यासाठी ते कवितेचं माध्यम स्वीकारतात आणि त्यांना वाटतं की या माध्यमातूनच आपण या चळवळीला फार मोठी बळकटी देऊ शकतो. अनेक नवे विचार त्यांनी मांडले. महाराष्ट्राचं सांस्कृतिकरण डाव्या चळवळीने फारसं आपलंसं मानलं नाही. ही डाव्या चळवळीतली त्रुटी नारायण सुर्वेंनी जशी दूर केली, तसंच आत्ता जसं आमच्या अविनाशजी कदमांनी सांगितलं की वर्णवर्चस्ववाद हा साहित्यात सुद्धा होता, काव्यक्षेत्रात तर होताच, तो सगळा नारायण सुर्वेंनी त्यांच्या रांगड्या भाषेत मोडून काढला. त्यांच्या या रांगड्या ग्रामीण शैलीशी थेट तुलना आंग्ल कवी रॉबर्ट फ्रॉस्टची केली जाते. त्यांच्यामुळे कामगार चळवळीत फार मोठी ऊर्जितावस्था आली. म्हणजे आमची कामगार चळवळसुद्धा जी काय आम्ही बांधली आणि अन्य लोकांनी सुद्धा, ती सगळी नारायण सुर्वेंच्या कवितांवर पोचलेली आहे चळवळ. आणि ते आमच्या सगळ्यांवर ते एक ऋण आहे, ओझं आहे उपकारांचं. ते कुठेतरी अंशतः मोकळं होण्यासाठी त्यातून आम्ही सगळी मंडळी एकत्र आलो. हे आनंदाजी ओव्हाळ आहेत, हे नाना अहिरे आहेत, अविनाशजी कदमांची मी आपल्याला ओळख करून देऊ, उदयजी आयटकचे चौधरी आहेत. तर ह्या प्रत्येकांना त्यांचं 2-2 मिनटं, कारण प्रत्येकाचे त्या संदर्भातले विचार लाख मोलाचे आहेत, मीच सगळं सांगणं योग्य नाही. तर मी असं माझं म्हणणं आहे की आनंद आव्हाळांनी 1-2 वाक्यात सांगावं, पुढे नाना अहिरेने आणि अविनाश कदमांनी आणि उदयजींनी बोलावं. आनंदाजी बोला.
अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे ठाण्यात पाणी टंचाई, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ठाणे शहर अध्यक्ष मनोज प्रधान यांचा आरोप. भातसा नदीतून उचलण्यात येणाऱ्या पाण्याची दररोज मोठ्या प्रमाणात चोरी होते. पिसे ते टेमघर या दरम्यान ही पाणी चोरी होत असून या संदर्भात पत्रव्यवहार करूनही मोठ्या प्रमाणात मलिदा मिळत असल्यानं अधिकारी कारवाई करत नाही असा आरोप करून येत्या आठवडाभरात संबंधित अधिकारी आणि पाणी चोरणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून ही पाणी चोरी थांबवावी, अन्यथा या ठिकाणी जाऊन पाणी चोरीसाठी लावण्यात आलेले टॅप उखडून लावू असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. गेल्या काही महिन्यांपासून ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात पाणी कपात केली जाते. या पाणी कपातीमागील कारणांचा शोध घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने एक समिती नेमून पाणी गळती आणि पाणी चोरीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. या समितीच्या पाहणीत हा प्रकार उघडकीस आलाय. त्याची माहिती मनोज प्रधान यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी शहर कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, मकसूद खान आदीही उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात पाण्याचा पुरवठा करण्यासाठी भातसा नदीवरील पिसे येथील लघु धरणातून पाणी उचलून ते टेमघर येथील जलशुद्धीकरण केंद्रात आणण्यात येतं. शुद्ध केलेलं हे पाणी मानकोली येथील MBRमध्ये साठवून ते पुढे ठाणे शहरात वितरित करण्यात येत असे. पिसे धरणातून ठाणे महानगरपालिका सुमारे 280 ते 310 दशलक्ष लिटर पाणी उचलत आहे. मात्र प्रत्यक्षात ठाणेकरांना 250 दशलक्ष लिटर पाण्याचा पुरवठा होत आहे. यामागे दररोज होणारी 60 दशलक्ष लिटर पाणी चोरी हे मुख्य कारण असल्याचं त्यांनी सांगितलं.
पिसे ते टेमघर दरम्यान सोनाळे, चौधरपाडा, बापगाव, मुठवळ, सावत, आमनेपाडा, किरवली, पिसे आणि देवरुंग ही गावं आहेत. या गावांच्या परिसरात असलेल्या एअरवॉलला बेकायदेशीरपणे टॅपिंग करण्यात आले आहेत. त्या माध्यमातूनही पाणीचोरी केली जात असल्याचं उघडकीस आले. देवरुंग नाला येथील जलवाहिनीवर अर्धा इंचाची जोडणी करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मात्र या ठिकाणी बेकायदेशीरपणे 4 इंचाची जोडणी करण्यात आली आहे. मुठवळ गावातील delivery company Jai Maharashtra construction company यांना बेकायदेशीरपणे 6 इंचाची जोडणी देण्यात आली आहे. त्यामुळेच दररोज सुमारे 60 दशलक्ष लिटर्सची पाणी चोरी होत आहे. गेली 9 वर्ष हा प्रकार सुरू आहे. दरमहा 1800 दशलक्ष लिटर्स याप्रमाणे वर्षाला 21,600 आणि गेल्या 9 वर्षात 1,94,400 दशलक्ष लिटर पाण्याची चोरी केली जात आहे. कार्यकारी अभियंता आणि उपनगर अभियंता यांच्या संगनमतानं हा पाणीचोरीचा प्रकार सुरू असून त्यातून मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार होत असल्याचा आपल्याला संशय आहे. त्यासाठीच पिसे ते टेमघर दरम्यान पाणीगणक यंत्रणाही बसवण्यात आली नाही, असंही मनोज प्रधान यांनी सांगितलं. दरम्यान ही पाणीचोरी थांबवावी यासाठी आपण 16 ऑक्टोबर रोजी निवेदन दिलं होतं. त्यानंतर 30 ऑक्टोबर रोजी स्मरणपत्रही दिलं आहे. मात्र अद्याप कारवाई करण्यात आली नाही. दररोज होणाऱ्या 60 दशलक्ष लिटर्स पाण्याची चोरी रोखली तर एका विभागाची पाणी टंचाई कमी होऊ शकते. त्यामुळे संबंधित अधिकारी आणि पाणी चोरणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून येत्या आठवडाभरात जर ही बेकायदेशीर पाणी चोरी रोखली नाही तर या ठिकाणी जाऊन सर्व टॅप उखडून लावू, असा इशाराही प्रधान यांनी दिलाय.
की भातसा किंवा पिसे गावातनं आपण पाणी उचलतो आणि ते टेमघरकडे घेऊन जातो. आपण पाणी किती उचलतो हे रॉ पाणी, तर हे साधारण 280 ते 310 MLD पाणी आपण रोज उचलतो. आपण मीटर कुठे लावलंय तर ते टेमघरला लावलंय आणि टेमघरमधनं आपल्याकडे 250 MLD पाणी पुढे येतं. म्हणजे 60 MLD पाण्याची चोरी रोज पिसेपासून टेमघर इथे होत आहे. आम्ही जे आयुक्तांना पत्र लिहिलं त्याच्यात फोटो दिले की जिथे दर 50-100 मीटरवर एअर वॉल्व आहे तिथे कशी इलिगल कनेक्शन देण्यात आलेली आहेत. फोटो सकट, आणि फोटोच नाही पण त्याच्या लोकेशन सकट आपल्याला आम्ही फोटो दाखवतो, विथ लोकेशन दिलंय. एक महिना झाला, उत्तर नाही. मला असं वाटतं केराच्या टोकरीत त्यांनी काढलेलं आहे. आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला पुन्हा एकदा जाग करतोय, आठवड्याभरात हे इलिगल कनेक्शन तोडले नाही तर 100% आम्ही रस्त्यावर उतरून ते इलिगल कनेक्शन तोडणार.
जिल्हा परिषद ठाणे येथे नशामुक्त भारत अभियानाची शपथ, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयामार्फत राबवण्यात येणाऱ्या नशामुक्त भारत अभियानच्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त देशभरात विविध उपक्रम आयोजित करण्यात येत आहेत. त्यानुसार जिल्हा परिषद ठाणे मुख्यालयात आज अधिकारी कर्मचाऱ्यांकडून नशामुक्तीची शपथ घेण्यात आली. जिल्हा परिषदेतील शपथविधी कार्यक्रमास उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे, समाज कल्याण विभागाचे प्रमुख तसंच कार्यक्रमाचे जिल्हा नोडल अधिकारी उज्ज्वला सपकाळे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालकल्याण विभाग संजय बागुल, कार्यकारी अभियंता युवराज कदम तसंच जिल्हा परिषदेतील विविध विभागांचे अधिकारी कर्मचारीही उपस्थित होते. सर्वांनी व्यसनापासून दूर राहण्याची शपथ घेत व्यसनामुक्त आणि निरोगी समाज घडवण्याचा संकल्प व्यक्त केला. मी शपथ घेतो की मी कोणत्याही प्रकारचं व्यसन किंवा नशा करणारे पदार्थ सेवन करणार नाही. मादक पदार्थांच्या दुष्परिणामांबद्दल जनजागृती करेन आणि इतरांना नशेपासून दूर राहण्यासाठी प्रेरित करेन. व्यसनमुक्त निरोगी समाज घडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. एकत्र येऊन आपण नशामुक्त भारत घडवू अशी सामूहिक शपथ यावेळी घेण्यात आली. जिल्हा प्रशासनानं अधिकाधिक नागरिकांनी या अभियानात सहभागी होऊन व्यसनमुक्त जिल्हा घडवण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. शहरातील पर्यावरण संवर्धन, प्रदूषण नियंत्रण, एकलवापर प्लास्टिक वस्तू याचबरोबर रहिवासी संकुलातील सांडपाण्याचा पुनर्वापर आदी बाबींसाठी ठाणे महापालिका प्रयत्नशील आहे. ठाणे हे स्वच्छ हरित शहर आहेच, परंतु ठाणे महापालिका राबवत असलेल्या उपक्रमांमध्ये प्रत्येक नागरिकांनी 100% सहभाग दिला तर पुढच्या पिढीला आणखीन पर्यावरणभिमुख असं ठाणे शहर अनुभवायला मिळेल असं मत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी ठाणे महानगरपालिकेत व्यक्त केले. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीस महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यासह विविध विभागांचे अधिकारीही उपस्थित होते. यावेळी घनकचरा व्यवस्थापन विभाग, मलनिस्सारण विभाग, प्रदूषण नियंत्रण विभाग, पशुवैद्यकीय विभाग राबवत असलेल्या उपक्रमांचं सादरीकरण प्रशासनाकडून करण्यात आलं. ठाणे किंवा कोणत्याही शहरात होणारं प्रदूषण हे त्या शहरापुरतंच मर्यादित राहत नाही, तर त्याचा परिणाम संपूर्ण राज्याला, देशाला होत असतो. म्हणून प्रत्येकानं आपापल्या घरातील प्रदूषण कसं नियंत्रणात राहील या संदर्भात प्रत्येक शहरानं इतरांसोबत देवाणघेवाण करणं खूप गरजेचं आहे. शहरात बांधकाम चालू असलेल्या इमारतींमुळे प्रदूषण होऊ नये यासाठी रेडीमिक्स प्लांटला आच्छादन करणं, रेडीमिक्स वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनांचे टायर धुणं अशा विविध बाबींसंदर्भात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं यापूर्वीच महापालिकेला निर्देश दिले असून त्याची अंमलबजावणी होत असून ती अधिक प्रभावीपणे होणे असल्याचं अध्यक्षांनी नमूद केलं.
शहरात येणाऱ्या मोठ्या वाहनांचे टायर हे शहराच्या प्रवेशद्वारावरच धुतले गेले तर त्या टायरमधून शहरात होणारं धुळीचं प्रमाण कमी होईल आणि त्या माध्यमातून रस्त्यावरची धूळ नियंत्रणात येईल, असंही त्यांनी नमूद केलं. तसंच नागरिक देखील जास्तीत जास्त प्रमाणात सार्वजनिक वाहनांचा वापर कसा करतील यासाठी ॲक्शन प्लॅन तयार करण्याच्या सूचना अध्यक्षांनी या बैठकीत दिल्या. धूळ प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने निश्चित केलेली नवीन मार्गदर्शक तत्त्वे RMC प्रकल्पांना ठाणे महानगरपालिकेने वितरित कराव्यात आणि त्यांचे तंतोतंत पालन करण्याबाबत आदेश निर्गमित करण्याच्या सूचना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी दिल्या. नवीन मलनिस्सारण वाहिनी टाकताना त्यासोबत प्रक्रिया केलेल्या पाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी आवश्यक असणारी मलवाहिनी टाकून घ्यावी. प्रक्रिया केलेल्या सांडपाण्याचा मोठ्या प्रमाणात वापर होणं आवश्यक आहे. मलनिस्सारण प्रक्रिया केंद्रातील मळाचा खत म्हणून वापर करावा. यामुळे ठाणे महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणात महसूलही प्राप्त होईल, असंही त्यांनी सांगितलं. स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान स्वर्गीय भारतरत्न इंदिरा गांधी यांच्या जयंती दिनानिमित्त आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे उपाध्यक्ष नंदकुमार मोरे यांनी स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी ठाणे काँग्रेसचे सचिव मनोज कुमार पांडे, युवक काँग्रेसचे विनीत मोरे, मुकेश राठोड, गुड्डू विश्वकर्मा, चंदर शेठ आदींनीही अभिवादन केलं.